नमस्कार मंडळी, sahyadri kokanच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी dinesh आपलं मनापासून स्वागत करतो. मंडळी चाललोय आता maral मध्ये, तत्पूर्वी भावनदीच्या तीरावर थांबलो. आज एवढं पाणी आलंय, रात्रभर पाऊस पडला आणि त्यामुळं भावनदीला कसा पूर आलाय तो बघा तुमच्या समोर दिसतोय. चला maral ला चाललोय घरी. काल देवाची राखण होती गावची आणि आज आराधना आहे. आराधन म्हणजे तिखट चटणीचं जेवण जेवायला. वा म्हणजे आपल्या maral च्या नदीचं पाणी बघा कसं आहे. जे marleshwar येते ना नदी, त्या नदीचं पाणी बघा किती पाणी आहे. त्या दगडावरून पाणी गेलं की समजायचं पाणी भरपूर आलं. पण लहानपणी आम्ही शाळेत जायचो तेव्हा या दगडावरून पाणी कधी जातंय त्याची वाट पाहायचं आणि मग असं मजा करत मजा करत जायचो शाळेतून येताना हायस्कूलमधून. तसंच पाणी बघा दगडावरून जायला थोडंसं राहिलं आहे, कमीत कमी एक अर्धा फूट पाणी फक्त राहिलं आहे दगडावरून जायला. हा जो मध्ये दगड दिसतो ना तुम्हाला दाखवतो झूम करून, हा बघा दगड, हा दगडावरून एक अर्धा एक फूट पाणी फक्त राहिलंय जायचं. बाकी जबरदस्त पाणी, एक नंबर नजारा आपल्या गावचा, maral गावच्या या नदीचा. तर म्हणजे आमचं घरकुल बंद, घर बांधायला सुरुवात केलेली आहे, पण पाणी किती साचलंय तेव्हा घरामध्ये बघा, सगळं पाणीच पाणी आहे. एवढं पाणी घरामध्ये साचलं, एवढा पाऊस पडलाय रात. पुढून उंची पण भरपूर झाली आहे पुढे पण. तर असं असणार आहे हे घर, अजून वरती पूर्ण व्हायचं आहे. पावसानं वादळ केलं आहे, चिरा येणं आलंय, वाळून येणं झाले. ते काय आर्थिकदृष्ट्या पण थोडंसं लांबणीवर गेलंय घर. पाणी पाणी सगळं चिखलच चालायचं. तर म्हणजे गाडी इथे पार्क केली खाली आणि इथून वरती चालत जायचं आहे, कारण रस्ता एवढा हार्ड आहे ना चढायला, एकदम असं चढाव आहे पूर्ण वरती जायपर्यंत. जाताना जाऊ शकते परंतु येताना ब्रेक कमी आहेत, त्यामुळं गाडी नेली नाही वरती. आणि इथेच गाडी थांबवली पाठीमागं. आणि माझ्यासोबत प्रसाद सुद्धा आला आहे. प्रसाद आणि मी चाललो आहे वरती आता. बाकी सगळे गेलेत, गावकरी मंडळी सर्व गावाले सगळे वरती लवकर पोचलेत आणि आम्हाला झाला जरा उशीर. किती वाजले प्रसाद तरी?
साडेबारा.
साडेबारा झालेत, म्हणजे आम्ही जेवायलाच चाललो वाटतं. मग ते चटणीचा वगैरे रेसिपी तिथे वरती असते, बनवली जाते चटणी, तुम्हाला दाखवली असते. बघूया जायपर्यंत जर मिळाली तर दाखवतो चटणी कशी बनवतात ते. चढाव एवढा जबरदस्त आहे ना, अगदी दमछाक होते, फासफूस फासफूस करायला लागते, एवढा बेकार चढाव आहे. गाडी बघ गाडी बघा, ही फोर व्हीलरचा किती स्लो जाते बघा. तर म्हणजे पोचलोय बघा आपण गावच्या देवळाच्या इथं समोरच मंदिर आहे, जुनं आणि कौलारू असं मंदिर आहे आमचं गावचं देवळ. म्हणजे बघा वरती चढताना घाम कसा फुटला होईल ना. म्हणजे अगदी दमछाक झाला होता, घाम फुटला होता पूर्ण. आणि आता पोचलोय बघा, वारा कसं सुटला. आता वरती आल्यावर हवा कशी लागते बघा, मस्त हवा लागते. पाठीमागं मंदिर आहे, दर्शन घेऊया. तत्पूर्वी तुम्हाला सांगतो, पूर्ण निसर्ग असा नटलेला आहे. पूर्ण हा sahyadriचा पर्वतरांग आहे, साईडला पूर्ण निसर्ग नटला आहे. आणि या निसर्गाच्या कुशीमध्ये या कोकणातील आमच्या maral गावाने आमचं gramdaivat श्रीदेव kedarlingाचं हे मंदिर आहे. हिरवीगार अशी चादर ओढलेला असा निसर्ग आहे बघा, सभोवताली बघा निसर्ग कसा आहे बघा, हिरवीगार अगदी चादर ओढलेला, अगदी वनराईत असा नटलेला असा आहे. आणि या साईडला समोर मार्लेश्वरच्या उंच उंच असा sahyadriची पर्वतरांग आहे, परंतु धुकं लागलंय त्यामुळे काय दिसत नाही. थोडासा प्रकाश पडला की नंतर दिसेल. चला तत्पूर्वी आपण दर्शन घेऊया आणि बघूया चटणी किती वाटून झाली. आज खरं जेवण असताना ते चटणीत असतं आराधनाच्या दिवशी. चला बघूया, दर्शन घेऊया. म्हणजे पुन्हा पाऊस चालू झालाय बघा, वारं कसं सुटलंय बघा, जोरदार वारं सुटलंय बघा, दिसतंय हवा, जोरदार वारं सुटलंय मस्तपैकी. तुम्हाला दाखवतो इथं चटणी पण वाटतायत ते दाखवतो चला. म्हणजे बघा प्रसाद वाटायचं काम चालू आहे.
ते काय ते म्हणा तरी
प्रसाद घेऊया.
वाटतात कशासाठी?
हे बघा चटणी, याच्यामध्ये वाटायचं काम चालू आहे अन्नाचं. आणि दांडकं बघा कसं घेतलंय, लाकडाचं बनवलंय ठोकळा, लांबच्या लांब असं दांडकं, आणि त्याच्यामध्ये वाटायचं.
कांदा घ्यायला पाहिजे का त्याच्यात? होय, कांदा घ्यायला पाहिजे काय?
तुम्हाला फ्लॅश फ्लॅश काढून दाखवतो तुम्हाला. पूर्ण लाल मिरची, कांदा, काय काय अन्न आहे याच्यामध्ये?
त्या कांदा त्या एवढाच आहे ना, कांदा
धने, लसूण, खोबरं.
धने, लसूण, खोबरं,
हा.
कांदा तुम्ही
धने लसूण खोबरं, कांदा आणि लाल मिर्ची है ना, तेवढंच.
हम्म. हम्म. आणि मसाला बी पक्के आहे.
मसाला गरम गरम मसाल्याची फक्त थोडी.
मसाला पक्के आहे.
हा गोळा हा गोळा तयार आहे.
हे झाले, तयार झाले, हे तयार झाले.
आणि वाटायला पाट्यावर सुद्धा घेतलंय. हे बघा पाट्यावर. तिकडे चंदवाद आहे, तिकडे अजित आहे, तिकडे काशी आहे, नवीन आता तिकडे बसला आहे.
राम राम.
गणेश हातामध्ये बघा वाटलेली चटणी गणेश आहे. अण्णा पण इकडे, इकडे तात्या वगैरे सगळे. आबा आबा कोपऱ्यात बसलाय.
अरे ही काढून ठेव.
गावाकडे आलात ना वरती गावच्या, बघा फोनला चांगली रेंज आहे, देवळात बसून बोलतोय बाबा.
हम्म. अरे ही मिरची ते काढून.
तात्या पण मग इकडं मिरची मदत करतोय मिरची कटिंग करायला. आजी वगैरे सगळे इकडे आहेत, पालवकर आहे आणि नेहरू बाबा पण आहे तिथं कढीपत्ता साफ करतायत.
सगळं खालना फोटो काढून घे.
हा हे बघा तात्या नाही
हे तुला काय त्याच्यात मिळतं रे? काय आहे एवढा तू त्रास एवढा मोठा घेतो.
म्हणजे पाण्याची सोय कशी केलेली आहे बघा गावच्या देवळाकडं. वरच्या साईडला तिकडे एका साईडला झरा आहे आणि त्या झऱ्यातून पाईप आणला आहे आणि बिना लाईटचं ट्वेंटी फोर आवर्स चालू पाणी. आपण हे बघा खेकडे पकडलेले आहेत गावचे, हे ज हे जंगलातले गावचे खेकडे आहेत बघा. इकडं आमच्याकडं भरपूर मिळतात कोकणात असे sahyadriच्या कुशीमध्ये जबरदस्त खेकडे. समोरच गुरं पण आलेत बघा. जास्तीत जास्त जांगली भरपूर असतं तिकडं. आम्ही पण जेव्हा आमच्याकडे जास्त रेडे वगैरे म्हशी वगैरे होत्या त्यावेळेस सुद्धा आम्ही इकडे यायचो चरवायला आणि त्या देवळात बसायचे मस्त इकडे साईडला रानच्या खेकडे पकडायचे, रानची भाजी काढायची आणि त्याची भाजी करायची. एक नंबर मस्त मजा यायची पुरीचा इकडं. आता इथं तात्यासुद्धा मला वाटलं मिरची वगैरे कापून दिला नाही आणि हात धुवायला आला बघा. असा झरा आहे आणि या झऱ्यामध्ये आला हात धुवायला. झऱ्यातून पाणी घेतलं नाही तांब्यातून.
हे आपलं पूर्वनियोजित पावसासाठी फक्त पाण्याचं व्यवस्था केली जाते. पाऊस गेल्यानंतर तिकडे पाण्याची व्यवस्था वेगळी आहे, पण पावसातून इथंच पाणी देवासाठी वापरलं जातं.
हां, पावसाळ्यापुरतं इथून पाणी वापरलं जातं बघा. हा झरा आहे. आणि तात्या खास मुंबईवरून आलाय तो आज आराधन आहे गावचं देवळाकडं, त्यामुळे तो थांबला आहे आज. आज आराधन करून मग संध्याकाळी तात्या मुंबईला जायला निघणार आहे. <laughs> ही एक गावची ओढ असते ती. अशा या निसर्गाच्या सानिध्यात तुम्हाला जर जायचं असेल ना तर नक्की आमच्या या कोकणाच्या दिशेने यावं लागेल. हे कोकणमधलं की सर्वत्र निसर्ग आणि स्वर्गसुख कोकणामध्ये मिळतं. म्हणजे जसं जसं थोडं थोडं ऊन यायला लागलं, आता थोडासा पाऊस थांबला आहे, तसं तसं बघा ते sahyadriचे जे धबधबे आहेत ना, म्हणजे वॉटरफॉल, ते बघा दिसत आहेत आपल्याला. व्हिडिओत तुम्हाला दिसत आहेत का माहीत नाही. बघा जरा थोडंसं झूम केलं आहे मी, ते बघा ते sahyadriचा marleshwarचा जो डोंगर आहे ना त्या साईडचे जे वॉटरफॉल आहेत ना ते बघा दिसत आहेत, झरे वाहणारे झरे उंच उंच असे. म्हणजे थोडं थोडं धुकं गेल्यानंतर पुन्हा एकदा दाखवतो तुम्हाला. बघा झुलझुल वाहणारे असे ना झरे. पक्षी मसर कुठं आहेत? हां गोपादा तुझी म्हशी कुठं आहेत? हां हे बघा हे पाठीमागूनच फिरतोय गोपादाच्या. गाडीवर गाडी येतात बघा वरती. आता रस्ता झालाय ना व्यवस्थित, त्यामुळं. हे चल चपाती खाऊया काय जरा, न्याहारी करूया.
अबे काय नुसता फोनवर बोलतोय, इकडं रेंज भरपूर आहे ना त्याकडं, काय नुसता फोनवर बोलतोय सा. आणि मस्त वातावरण ना, भारी वाटतं सर. आता हवा पण किती लागते, सगळा थक
गाव सोडून वाटत नाही, मुंबईला जाऊसं वाटत नाही आता.
थक थकवा गेला सगळा निघून. चल तिथं बसूया कातळावर, आणि आजारी बसले तिथं. त्या चपाती आहे आणि बेसनचा पोळा आणला आहे, खाऊया थोडासा टाइमपास. नंतर जेवायला अजून उशीर आहे नाही ना. झाली भाकरी खाऊन? भाजी कसली आणलीस?
गारगीची आहे, खातेच नाही.
भारंगीची भाजी मस्तच. मग चला खाऊया जरा आपण पण. हे तुमची झाली भाकरी खाऊन झाली काय गोपालदा? हे दोघे चांगले आहेत मित्रमंडळ, कसं बसलेत बघा दोघं जण.
तुमचे पण नाही ना?
इकडं हे दोघं जण काहीतरी करतात, बघूया काय करतायत. काय करताय रे पक्यादा? पक्यादा काय टाकळा काढताय? अरे वा, टाकळा आला सुद्धा, टाकळा आला.
नाही, बारीक आहे काय
अरे वा, न्यायला पाहिजे जरासा भाजीसाठी.
नाही एवढा काय नाही.
भाजीचं नवं होईल का?
लहानपणी गेलो होतो.
काढलास?
काय ना
हा टाकळा काढला नाही पकादार, आणि हे सुद्धा काढतात टाकळा. का हो शिवगण टाकळा?
नाव सांग
हा मला पण जरासा बघूया, काढायला पाहिजे थोडासा.
टाकून त्याला काय एवढा
पकादा अजून कुठे भेटेल
इथे पुढे जायचं, इथे
असेल तिथे बघूया. टाकळा पण थोडासा काढूया. तर घरी काहीतरी न्यायला पाहिजे ना जाताना, काय तेवढंच आपलं बायको पण खुश होईल म्हणून भाजी आणला नाही काहीतरी रानातली. टाकळा काढताना जरा सावधगिरीनं काढायला लागतो, कारण ऊन वगैरे पडलं ना तर टाकळा जिथं टाकळा असतो ना तिथं गच्च असतं खाली, जरा ते बघून काढावं लागतो टाकळा काढताना. इकडे टाकळा किती आला बघा, भरपूर टाकळा बघा मस्त की. इकडे म्हशी चारतात, इकडे म्हशी वगैरे चारतात मस्त की. तिकडे गावचं देऊळ आहे, काही लोक भाज्या काढण्यात दंग आहेत, काही लोक गावात अगदी रानातले खेकडे आणायला गेलेत त्या त्यामध्ये दंग आहेत, काही लोक जेवण बनवत आहेत आणि आपण पण इथं टाकळा काढण्यात दंग आहे. तर चला अजून अजून काढूया, कारण थोडासाच काढलाय, अजून काढायला पाहिजे, थोडा काढला. तसा सूर्य वरती डोक्यावर यायला लागला तसा धुकं थोडं निघतंय, परंतु ह्या साईडून परत तेवढाच पाऊस येतोय बघा पाठीमागून, आणि इकडे धुकं वरती चाललंय. आलाच पाऊस. काय पाऊस कसा आला बघा, जोरदार पाऊस आला एकदम मस्त पाऊस आला. हा पाऊस बघा, जोरात पाऊस आलाय. आता थोड्या वेळाने काय जेवायला जायला लागेल, जेवायला जाऊया, कारण का पाऊस पण पडलाय, पाऊस पण जोरात चालू आला. इकडे भात शिजून तयार आहे आणि इकडे बघा भाकरी कशा भाजतात इकडं.
तुला काय करायचं आहे?
इकडे भाकरी भाजायचं काम चालू आहे. डाळ सुद्धा झाली.
इकडे इकडे बाबू तुझ्याकडे, बाबू तुझ्याकडे.
ही टोपामध्ये वाटलेली चटणी आहे आणि अजून चटणी वाटायचं काम चालूच आहे. बघा, ही चटणी वाटतायत ना, यांचे हात अगदी नंतर मग झोंबतात चांगले, अगदी झोंबायला सुरुवात होते हाताला, कारण ती चटणी पूर्ण हाताला लागलेली असते. आणि त्या पाटा वरवंटा त्याच्याने ही चटणी वाटून बघा मस्त चटणी तयार करतात. चटणी चवीला पण सुंदर असते. अंधार होता ना, त्यासाठी इथे लाईट लावलं नाही, थोडासा बल्ब आणून इथे चालू केला नाही. आता पूर्ण नैवेद्य जेवण वगैरे चटणी वगैरे वाटून तयार झालेले आहे. आता लगेच देवाला दुपारात दाखवली जाईल, देवाची पूजा केली आहे. संजय बघा करतोय पूजा, आपला संजय आपल्या लिंग लिंगाच्या डोंगरावरती असतो संजय, तो संजय करतील आता दुपारात. आणि रमेश इकडे नैवेद्य देवाचे तयार करतोय. पूर्ण नैवेद्याला पूर्ण चटणी लावली जाते, अगोदर भात लावला आहे, चटणी लावली जाते. आता संजय दुपारात दाखवल बघा. इकडे बघा हा छोटासा आहे ना, हा भाकरी कटिंग करतोय. बोला जय जय kedarling महाराज की जय. अरे लाईट लाईट गेली. दुपारच झाली, आता संजय नैवेद्य दाखवतोय.
चतुर्थीमध्ये पांढरा आहे. आतापर्यंत आपलं काल आपल्या तुझ्या राखण दिले आहे, आज aradhan केलेलं आहे. नैवेद्य दाखवता या मान्य करून घे आणि काय त्याच्यातनं चूक वाक झाली असेल तरी देवा माफ करून घे आणि आज चतुर्थीमध्ये रखवाळ कर ना सांभाळ.
जय जय kedarling महाराज की जय.
आता तिथं काय कर, तिकडे जा त्याच्यावर एक पोवलीवर ठेव, एक नैवेद्य पोवलीवर ठेव.
तर म्हणजे मस्तपैकी नैवेद्य वगैरे दाखवल्यानंतर, दुपार दाखवल्यानंतर, देवाला गाऱ्हाणं घातल्यानंतर मग सगळं जेवणाची तयारी चालू आहे. सगळं जेवायला बसले सगळे मस्तपैकी. हे तिखट चटणी आहे, हा भात आहे आणि भातावर येणार मग डाळ, तिकडे डाळ वाढतात मस्तपैकी. मला जी चटणी दिलेली होती ना ती डब्यात ठेवली. डबा सोबत आणावा लागतो कारण घरी चटणी न्यायची असते ना प्रसाद म्हणून, त्यासाठी.
हा.
नाही बाई, खिशात खिशात ठेवतो काहीतरी माझ्या बाई. नाही बाई, बघतोय मी खिशात ठेवतो काहीतरी.
हा बाबा आता बघूया. हा हा सर्व ज्येष्ठ म्हणून बुरावणे बाबाच दिसत आहेत आणि गोरले तात्या पण आहेत बाजूला. हाय, सगळे जेवायला बसलेत एका साईडला इकडे मुलं आणि मायन आपले बालतात्या पण त्यांना वाढतात जेवायला. हा संदेश. पुन्हा एकदा पाऊस चालू झाला आहे. बाकीचे सगळे जेवले तिकडे बसलेत आणि हे सर्व मंडळी जेवायला बसलेत. लाईट पण गेले आणि आज सोमवार असल्यामुळं लाईट जाते. इकडे पण सर्व जेवण झालेले आहेत. जोरात बा पाऊस आला आहे ना, जोरात पाऊस पण किती आलाय. चला तर मंडळी जेवण वगैरे झालंय मस्त की आता निघालोय <coughs> घरी. पप्प्या ओ पप्प्या निघालास काय? अरे जातात काही.